City News, वसा जनसेवेचा.
शासकीय लाभ म्हटलं की प्रतिष्ठित फुकट्यांच्या आधी उड्या पडतात आणि खरे लाभार्थी मागे राहतात. असाच काहीसा प्रकार बुलढाणा चिखली मार्गावरील जिल्हा बांधकामगार केंद्रावर पाहायला मिळतोय. इथे नाव नोंदणीसाठी कडाक्याच्या थंडीत रात्री एक वाजल्यापासून तोबा गर्दीचं चित्र दररोजचं दिसतंय. शासकीय लाभासाठी नाव नोंदणीकरिता प्रतिष्ठित फुकट्यांचा उड्यावर उड्या पडत असून गरजू आणि खरे लाभार्थी वंचित राहण्याच्या स्थितीत आहेत. अनेक गोरगरीब लाभार्थ्यांना रात्री एक वाजता रांगेत नंबर लावल्यावर सकाळी पाच वाजता मोठ्या मुश्किलीनं नंबर लागतो. त्यामुळे यंत्रणेने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शासनाकडून बांधकाम कामगारांना विविध सोयीसुविधा देण्यात येतात, त्यासाठी मात्र संबंधित कामगाराची रितसर नोंदणी असणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं गत काही दिवसांपासून ही प्रक्रिया राबवण्यात येत असून नोंदणी करण्याकरिता कामगारांची चिखली रोडवरील कार्यालयावर रात्री बेरात्री अक्षरशः झुंबड उडत आहे. कार्यालयासमोर पाय ठेवायलाही जागा उरत नाही. गरजू लाभार्थ्यांसोबत फुकट्यांची अचानक गर्दी वाढल्याचं दिसून येत आहे, तर खरे लाभार्थी त्रस्त होत आहे. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी वस्तू खरेदीसाठी अर्थसहाय्य, लाभार्थी कामगारांच्या पाल्यास व्यक्तिमत्व विकास पुस्तक संचाचं वाटप, विविध कल्याणकारी योजनेचे आर्थिक सहाय्य, अवजारे खरेदी करण्यासाठी पाच हजार रुपये अर्थसहाय्य, अत्यावश्यक संच, सुरक्षा संच खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येते. त्याचा लाभ मिळू इच्छित जिल्ह्यातील बांधकाम कामगारांसह प्रतिष्ठित फुकट्यांनी देखील नोंदणी करण्यासाठी सदर कार्यालयात गर्दी केल्यानं संताप व्यक्त केला जातोय. City news Buldhana.